नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आता जी सध्याला कडाक्याची थंड पडायला लागल्या, त्या थंडीपासून आपल्या जनावरांचं संरक्षण करण्यासाठी हे बघा, आपण पूर्ण सगळं असं शेडनेट मारून घेतलं आहे आपल्या शेडमध्ये पूर्ण सगळीकडनं. हे एकदम जबरदस्त क्वालिटीचं शेडनेट आहे. हे असं पूर्ण सगळं मारून घेऊन का नाही पूर्ण असं पॅक करून टाकलं आहे. कारण ह्याच्यामुळं होतं आहे काय, सगळं सगळीकडनं जे बाहेर नाही येणारी गार हवा आहे ना, ते सगळी पूर्ण म्हणजे पूर्ण थांबत्या. तसंच आपण इथं कोंबड्यांचंसुद्धा आपण तसंच केलं. हे बघा, ह्या बाजूनं पत्रा लावून घेतला आहे, खालच्या बाजूनं असं शेडनेट मारलं आहे, एका बाजूनं पूर्ण पॅक केलं आहे आणि फ्रंटनं हे बघा असं ह्या पॅक करून घेतले. ह्याच्यामुळं होतं आहे काय, आपल्या जनावरांना थंड ही कमीत कमी लागत्या आणि जनावरं गरम राहतात. त्याच्यासाठी हे असं आपण केलेले अटकल आहे. हे पूर्ण सगळं असं शेडनेट मारून घेतलं आहे बघा. प्रत्येकाने असंच करावं आणि आपल्या पशुपक्ष्यांचं थंडीपासून संरक्षण करावं. धन्यवाद.